नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वानाडोंगरीतील दुकानदारात चोरट्यांची दहशत, एम आय डी सी पोलिसांच्या पेट्रोलिंगवर पुन्हा प्रश्नचिन्ह. हिंगणा नागपूर मुख्य मार्गावरील तीन दिवसानंतर परत तीन दुकाने फोडून चोरट्यांनी मौल्यवान वस्तू पळविल्या. याने दुकानदारात दहशत निर्माण झालेली आहे. M I D C police station अजूनपर्यंत चोरट्यांना पकडू शकलेले नाही. वानाडोंगरी बस स्टॉप जवळील M I D C police चौकीजवळील राहुल माटे यांचे नेट कॅफेचे आणि झेरॉक्सचे सेंटर असून ते शनिवारी लॉक लावून घरी गेले आणि चोरट्याने दुकानाचे शटर फोडून दोन हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. शेजारीच असलेले गजानन प्रिंटिंग प्रेस आणि अश्विनी फोटो स्टुडिओ यांचे शटर देखील तोडून दुकानात प्रवेश केले आणि मौल्यवान वस्तू चोरून नेल्या. परत तीन दिवसानंतर म्हणजेच दहा मे रोजी रात्री बाबळे सभागृहाजवळील जयस्वाल यांचे केक दुकान फोडून शेजारीच असलेले प्रताप राठोड यांचे प्लंबिंग आणि इलेक्ट्रिक सामानाच्या दुकानाचे शटर फोडून दुकानातील काही मौल्यवान वस्तू पळविल्या. त्याचप्रमाणे रुपेश टापरे यांचे टायपिंग आणि कम्प्युटरचे शटर फोडून सुद्धा मौल्यवान वस्तू त्यांनी चोरट्यांनी पळवून नेल्या. सलग तीन दिवसानंतर तीन दुकाने फोडून दुकानदारात चोरट्यांची दहशत पसरली आहे. एम आय डी सी पोलिसांच्या रात्रीच्या पेट्रोलिंगवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनलवरील ताज्या बातम्या. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल.